भावपुष्पांजली. परमपूजनीय योगतपस्वी श्री नारायण काका ढेकणे महाराज यांच्या चरणी सादर समर्पित. यात आहेत परमपूजनीय योगतपस्वी श्री नारायण काका महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित काही पदे. यात पाळणा, भूपाळी, शेजारती, मानसपूजा, त्याचप्रमाणे बावनी व काही भजनांचा समावेश आहे. ही सर्व पदे प्रमोद कुलकर्णी यांनी लिहिलेले असून त्यास संगीताचा साजही चढवलेला आहे.
आरती करतो तव सद्गुरु नारायण राया, करुणा घन होसी म्हणूनी पडतो तव पाया. योग याग वसती तुझ्याच रे पायी, पतित अजान आम्ही अडकलो माई. दीक्षा देऊनी उद्धरिसी तू सद्गुरु राया, आरती करतो तव सद्गुरु नारायण राया. देवरूपी करसी भक्ता तू माऊली, तुझ्या कृपेने देई कुंडलिनी साऊली. दीप साधनी करसी सद्गुरु राया, आरती करतो तव सद्गुरु नारायण राया. जगद्व्यापी कुंडलिनी असे बहिर्मुखी, तव दीक्षेने फिरून होई माता अंतर्मुखी. प्रत्यय त्याचा देसी तू सद्गुरु राया, करितो आरती प्रमोद सद्गुरु नारायण राया. करुणा घन होसी म्हणूनी पडतो तव पाया, आरती करतो तव सद्गुरु नारायण राया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु श्री स्वामी महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय.